आष्टा नगराध्यक्षपद खुले झाल्याने चुरस, महायुतीतील घटक पक्षात मतभेद. आष्टा नगराध्यक्षपद सर्वसाधारण खुल्या गटासाठी जाहीर झाल्याने निवडणुकीची चुरस अधिकच वाढलेली आहे. आमदार जयंत पाटील आणि माजी आमदार विलासराव शिंदे गटाची आष्टा शहर विकास आघाडी महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तब्बल 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा बिगुल वाजलेला आहे. आष्टा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून विशाल विलासराव शिंदे यांच्या नावाची घोषणा आमदार जयंत पाटील यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट आष्टा पालिकेवर सत्ता स्थापनेसाठी सक्रिय झालेला आहे. प्रवीण माने यांनी उमेदवारी जाहीर करत जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे. या गटाने एकला चलो रेचा नारा दिला आहे. महायुतीच्या जागा वाटपात इस्लामपूर नगराध्यक्षपदाची जागा तर आष्टा भाजपाला नगराध्यक्षपदाची जागा राष्ट्रवादीला देण्यात आली आहे. मात्र महायुतीत यावर मतभेद उफाळले आहेत. राष्ट्रवादीचे म्हणणे आहे की आम्हाला मिळालेल्या जाग्यावर कोण उमेदवार द्यायचा हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही दिलेला उमेदवार महायुतीतील घटक पक्षांनी मान्य करावा. यावर महायुतीतील घटक पक्षांचे म्हणणे आहे की आष्ट्याचे नगराध्यक्षपद खुले असल्याने राष्ट्रवादीने खुल्या गटातील उमेदवार दिला पाहिजे. प्रवीण माने हे ओबीसी गटातील उमेदवार लढणार आहेत. इस्लामपूर आणि आष्टा या दोन्ही ठिकाणी ओबीसी गटातीलच उमेदवार असतील तर खुल्या गटातील उमेदवारांनी कुठे जायचे? आणि या मुद्द्यावरून महायुतीतील घटक पक्षात मतभेद निर्माण झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Ashta.